नमस्कार. आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकले, the K K F S H O या चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकले. सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या किंवा चित्रपटाचा रिव्ह्यू असू द्या, संपूर्ण विषय हाताळण्याचा मराठीमध्ये जेवढे शक्य होईल तेवढे विषय हाताळण्याचा प्रयत्न केला. आता यामध्ये अनेक व्हिडिओ आलेले आहेत, परंतु एक व्हिडिओ जो मूवी रिव्ह्यूचा होता तो अत्यंत जास्त प्रमाणात त्या व्हिडिओला प्रेम मिळालं. तुम्ही इथे बघू शकता, जवळपास अठ्ठावीस ते तीस हजार या व्हिडिओला व्ह्यू मिळाले होते आणि भरपूर कमेंट्स आल्या होत्या. आता या संदर्भात, या झापुक झुपूक या चित्रपटाच्या संदर्भात भरपूर सत्यता आपण मांडली होती, नक्कीच सत्यता होती. तर भरपूर कमेंट सुद्धा आलेले होते, जवळपास शंभर ते दीडशे कमेंट एक एक व्हिडिओला येत होते आणि याविषयी भरपूर व्हिडिओ सुद्धा मी टाकलेले आहेत की काय काय गोष्टी घडत आहेत या चित्रपटाविषयी. तर नक्कीच यावर मी जो एक व्हिडिओ बनवला होता की आपले जे प्रेक्षक आहेत ते काय काय कमेंट करतात, तुम्ही बघितलं असेल, हा व्हिडिओ बघितला असेल, तर याला सुद्धा भरपूर प्रेम मिळालं आणि त्याच्यावर सुद्धा भरपूर कमेंट आले की अजून यावर जे कमेंट्स आलेले आहेत त्याचा व्हिडिओ बनवा. तर नक्कीच यासाठीच प्रेक्षकांचं एवढं प्रेम मिळालं त्यासाठीच अजून एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर अशा भरपूर कमेंट्स आलेल्या आहेत विविध व्हिडिओला, या झापुक झुपूक या चित्रपटाच्या संदर्भात भरपूर कमेंट्स आलेले आहेत आणि नक्कीच या व्हिडिओला सुद्धा अनेक कमेंट्स येणार आहेत. त्यामुळे एक घोषणा मी करणार आहे, या व्हिडिओला जो कोणी चांगली कमेंट करेल त्याला हजार रुपये बक्षीस आपण देणार आहोत. नक्कीच पुढच्या जो व्हिडिओ राहील या संदर्भात जर असेल किंवा दुसरा कोणता असेल तर त्यात मी ती घोषणा करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा, अत्यंत चांगली कमेंट असावी, चित्रपटाला धरून, सिनेमा सृष्टीला धरून, मराठी सिनेसृष्टीला धरून अत्यंत चांगली कमेंट असावी, त्याला हजार रुपये, गरीब लोक हजारच हजार रुपये बक्षीस आपण देणार आहोत. त्यामुळे नक्कीच भरघोस कमेंट करा, खूप चांगल्या कमेंट करा. नक्कीच आता यावर सुद्धा भरपूर प्रेम मिळणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. झापुक झुपूक हा चित्रपट जेवढा चालला नाही तेवढी त्याची मार्केटिंग करण्यात आलेली होती आणि त्याविषयी भरपूर नकारात्मक गोष्टी सुद्धा समोर आलेल्या होत्या. कारण चित्रपटाची जी आशा होती, मग हिरोबद्दल म्हणा किंवा बाकीच्या ज्या गोष्टी झालेल्या होत्या, भरपूर जण तर असं सुद्धा म्हणतात की सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न केदार शिंदे यांच्याकडून करण्यात आला. तर नक्कीच झापुक झुपूक या चित्रपटाविषयी भरपूर संभ्रम सुद्धा निर्माण झालेला होता आणि चित्रपट हा संपूर्ण फ्लॉप झालेला आहे. आता याविषयी मी नक्कीच पुढे माहिती देणार आहे तुम्हाला. त्यामुळेच या भरपूर मी जे व्हिडिओ बनवले त्यावर भरपूर भावना व्यक्त झालेल्या आहेत. आता मराठी प्रेक्षक सध्या मराठी चित्रपट भरपूर प्रमाणात पाहताय. जर योग्य आणि चांगला चित्रपट असेल तर नक्कीच बघतात आणि जर चित्रपट आवडला नाही तर स्वतः आपलं मत अत्यंत हक्काने व्यक्त करतात. आता ह्या संपूर्ण व्हिडिओला त्यांनी मनापासून व्यक्त केलेली भावना आहे, तर भरपूर कमेंट्स आलेल्या होत्या आणि त्याच आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. पहिला भाग आपला या कमेंट विषयीचा पहिला भाग, पहिला व्हिडिओ झालेला आहे, तुम्ही नक्की तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. आता हा भाग दोन आहे, तुम्ही यावर कमेंट बघा, मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहे एक एक कमेंट. चला सुरू करूया. तर पहिली कमेंट आहे आपली, ती आहे सोनाली यांची. सोनाली म्हणतात की अशोक सराफ, दादा कोंडके, इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण कमेंट.
अशोक सराफ, दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे आणि सचिन पिळगावकर, अजून भरपूर आहेत, महेश कोठारे सुद्धा आहेत, तुम्ही ते विसरले असाल. तर यांच्यासारखे कोणीच होणार नाही नक्कीच शंभर टक्के. आणि आजचे कलाकार तर या दिग्गज कलाकारांपुढे काहीच नाही आहे, नक्कीच आहे. ते तर आदर्श म्हणू शकता तुम्ही. अत्यंत चांगले चित्रपट दिलेले आहेत, कथा होत्या, गाणे होते, अभिनय तर त्यांचा अत्यंत चांगला होता. नक्कीच तुलना तर होणार नाही, ही अत्यंत चांगली कमेंट आहे. पुढे वळूया. त्यानंतर ॲट the rate Y काळे हे म्हणतात, तो सिनेमा फक्त विमल खाणाऱ्या, ठीक आहे वाचून तर दाखवू आपण, तो सिनेमा फक्त विमल खाणाऱ्या लोकांना आवडतो, बोलो जुबा केसरी. त्याच त्याचं तोंड पाहिलं की आमच्या गाई म्हशी, त्याचं तोंड पाहिलं की आमच्या गाई म्हशी तीन दिवस चारा खात नाही, छपरी माकड. त्याच्यावर म्हणजे तुम्ही चेहऱ्यावर तर नक्कीच कमेंट नाही केली पाहिजे. ठीक आहे, त्याचा अभिनय कसा आहे, तो काय करतोय तो भाग वेगळा, परंतु तो कसा दिसतोय तर ती थोडंसं ठीक आहे. पुढे वळूया. जय शिवराय या अकाउंटवरून एक कमेंट आलेली आहे. ते म्हणतात, काय दिवस आले मराठी चित्रपट निर्मितीला, कुठे रवींद्र महाजनी, अजिंक्य देव, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन आणि कुठं हे निळं माकड. चेहऱ्यावरच परत काय त्याचा चेहरा, काय दात, काय भाषा आणि त्याला काय हिरो बनवलाय, काय हिरो बनवलंय. तर नक्कीच त्याचा अभिनय अत्यंत वाईट असं तुम्ही म्हणू शकता एक वेळेस, परंतु ज्या कमेंट्स येत आहेत त्या जास्त प्रमाणात त्याच्या चेहऱ्यावर, त्याच्या वागणुकीवर जास्त प्रमाणात येत आहे, तर ते नक्की थोडंफार चुकीचं वाटतंय. हा अभिनय म्हणून तुम्ही त्याला वेगवेगळ्या गोष्टी बोलू शकतात. चला पुढे वळूया. पुढे सुनील सुतार म्हणतात, स्वतःला आणखी जास्त ग्रेट करण्यासाठी सूरज चव्हाणचा उपयोग केला आहे, पण या खेळात तेल पण गेलं, तूप पण गेलं आणि हाती आला धुपाटन. ही एक म्हण आहे. नक्कीच आता भरपूर आक्षेप किंवा आरोप होत आहे केदार शिंदे यांच्यावर. केदार शिंदे हे अत्यंत चांगले दिग्दर्शक आहे असं आपण म्हणू शकतो. अत्यंत चांगले चित्रपट त्यांनी आपल्याला दिलेले आहे. बायपण भारी देवा हा त्यांचा मागचा सुपरहिट चित्रपट, त्याच्या आधी जत्रा हा चित्रपट होता. परंतु आता जे आरोप होत आहे की सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलेलं आहे, तर नक्कीच सर्वजण म्हणजे भरपूर जवळपास ऐंशी ते टक्के ऐंशी ते नव्वद टक्के लोक हेच म्हणताय की सहानुभूतीचं कार्ड खेळण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि हा चित्रपट त्यामुळेच फ्लॉप झाला आहे. पुढे बघूया. विशाल सावंत लिहितात, बिग बॉसचा खरा विजेता अंकिता किंवा अभिजित या दोघांपैकी एक होणे अपेक्षित होतं. बिग बॉसवर भरपूर गोष्टी चर्चा झाली होती, वादविवाद झाले होते. पुढे ते म्हणतात, पण कुठेतरी टी आर पीच्या नादात सूरजला विजेता करून भावनिक वातावरण तयार केले. असो, सूरजची कारकिर्दी ही रील स्टार म्हणूनच ठीक आहे. बिग बॉसबद्दल जेव्हा बिग बॉसचा विजेता सूरज झाला त्यानंतर भरपूर चर्चा झाली की खरा खरा विजेता हा अभिजित होता. आता जर आपण पाहिलं तर बिग बॉस सीझन पाच मराठीमध्ये भरपूर मोठमोठे कलाकार आले होते. प्याडे दादा होते, वर्षा उसगावकर होत्या किंवा भरपूर अभिजित दादा होता, तर भरपूर मोठमोठे कलाकार होते. परंतु विजेता असं कुठंतरी म्हणण्यात आलं की सहानुभूतीचं कार्ड खेळण्यासाठी आणि सगळे भावनिक वातावरण तयार केलं आणि सूरजला विजेता केलंय. तर यावर सुद्धा भरपूर चर्चा झाली की खरा विजेता हा अभिजित दादा झाला पाहिजे होता. शेवटचं जर बघितलं, खरं पाहिलं तर आधी जर सांगितलं तर वर्षा उसगावकर ह्या विजेता होत्या, किंवा झाल्या पाहिजे होत्या, अशी सुद्धा भरपूर चर्चा झाली. तर नक्कीच तुमचं जे कमेंट आहे ते नक्कीच योग्य म्हणता येईल, परंतु काही सांगता येत नाही. पुढे वळूया. पुढे गोविंद साहेब म्हणतात हिरो भारी आहे. तुम्ही जी कमेंट केलेली आणि त्यासमोर जे हसण्याचे इमोजी लावलेले आहेत, काय अर्थ काढायचा याचा की हिरो भारी आहे आणि समोर इमोजी तुम्ही जे लावलेले आहेत हसण्याचे, तुम्ही कमेंट नक्की करा. गोविंद साहेब याविषयी स्पष्टीकरण पाहिजे तुमचं, तुम्हाला काय म्हणायचं आहे नक्की कमेंट करा. चला पुढे वळूया. मी हे सोडणार नाही, तुम्ही नक्की कमेंट करायची, तुम्हाला काय म्हणायचं आहे. चला पुढे वळूया. बबन कांबळे म्हणतात साहेब डोक्यावर चढून घेतल्याने आती तिथे माती असंच झालंय. त्याला पहिले डेंटिस्ट त्याला पहिले डेंटिस्टकडे घेऊन जा, ट्रीटमेंट करा. हिरो ॲक्टर वाट लावून टाकली आहे. मराठीमध्ये दुसरे ॲक्टर नाही का? का फक्त टी आर पीसाठी नावाने वाट लावून घेता? टी आर पीचा खेळ भरपूर प्रमाणात होतोच साहेब, त्याला आपण काही म्हणू शकणार नाही, कारण टी आर पी चालवायची तेव्हाच कुठे पैसा मिळणार यांना सुद्धा. तर या भरपूर गोष्टी याच्यावर चर्चा झालेलीच आहे. पुढे वळूया. नीतू तायडे म्हणतात जॉनी लिव्हर, राजपाल यादव, विजय राज कितीतरी कॉमेडियन ॲक्टर आहेत, त्यांनी लीड रोल केली नाही असं शक्य नाही आहे, परंतु ठीक आहे, हां केले नाही किंवा मिळाला नसेल, ठीक आहे, हां, पण हिरोपेक्षा कमी नाहीत, हां ते मान्य आहे. ते सूरजला कमी रोल किंवा आणि साईड ॲक्टर म्हणून लॉन्च करायला पाहिजे होतं, भरपूर जणांचं हे म्हणणं आहे. हा मुद्दा मांडू आपण पुढे. ते म्हणतात रन चित्रपट बघा, अभिषेक फ्लॉप झाला, नक्कीच गाणी चांगली होती, ठीक आहे, आणि कौवा बिर्याणी म्हणजेच विजयराज स्टार झाले. हो, अजून सुद्धा ती मेम भरपूर चालतात. तुम्ही जे म्हटले की ठीक, मला असं वाटतं की यांच्यापैकी भरपूर जणांनी लीड रोल राजपाल यादव यांनी सुद्धा ट्राय केलेलं होतं. आणि पुढचा मुद्दा अत्यंत गरजेचा होता की त्याला सूरजला साईड रोल म्हणून, म्हणजे जो साईड हिरो राहतो तो रोल जर कधी दिला असता तर नक्कीच त्याचा सुद्धा फायदा झाला असता. बिग बॉसपासून लगेचच ते सहानुभूतीचं कार्ड भरपूर प्रमाणात म्हणतोय ना आपण, ते सत्य दिसतंय, कारण लगेचच चित्रपट बनवण्यात आला, लगेचच स्क्रिप्टवर एवढं काही काम झालं नाही, कथेवर. तुम्ही जर पाहसाल तर भरपूर लवकरात लवकर हा चित्रपट रिलीज करण्याची अशी एकदम घाई करण्यात आली आणि त्यामुळे कुठेतरी नुकसान झालेलं आहे, हे मान्य आहे. चला पुढे वळूया. सोनाली मॅडम म्हणतात, सोनाली ताई म्हणतात बावळट छाप हिरो आधी रीतसर अभिनयाची ट्रेनिंग घे. बावळट छाप हिरो, आणि हे अत्यंत महत्त्वाचं होतं की रीतसर अभिनयाची ट्रेनिंग घे. अभिनयाची येत नसेल तर चित्रपट हिट कसा होईल, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही हे जे प्रेक्षक आहे हे चारशे पाचशे रुपये घालून सिनेमागृहामध्ये कसे येणार, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. जर चित्रपट चांगला असला, त्यातल्या त्यात अभिनय चांगला असला, गाणी चांगली असली, संपूर्ण कथा ही चांगली असली तर कोणताही चित्रपट असू दे, नवीन हिरो असू द्या, जुना हिरो असू द्या, कोणताही हिरो असू द्या, चित्रपट बघण्यास नक्की प्रेक्षक येतात. चारशे नाही पाचशे घालतात, परंतु चित्रपट बघण्यास येतात. पण जर कधी अशा काही गोष्टी असेल, धड कथा चांगली नाही, धड ॲक्टरसुद्धा अभिनयाने चांगला नाही, तर अशा गोष्टी नक्कीच घडतात.
पुढे बोलूया. पुढे म्हणतात योगेश ठाकूर म्हणतात, आफ्रिकन हिरोला घेऊन आफ्रिकन चला बोलूया आफ्रिकन हिरोला घेऊन मराठी मूवी बनवला बनवला तर असंच होईल ना. मराठी मूवी काढण्यापेक्षा भोजपुरी मूवी काढला असता तर दहा पट पैसा वसूल झाला असता. तुमचं म्हणणं कळालं आहे, यावर कमेंट तुम्ही स्वतःच करावी तुम्ही. <laughs> तर पुढे चालूया. Suhas at the rate Suhas साहेब म्हणतात, परत कोणी याला घेऊन चित्रपट बनवतील का? स्वतःच्या पायावर दगड कोणी मारून घेईल का? यावर जर सांगायचं झालं तर नक्कीच असं वाटतं की साईड रोल म्हणून जो साईड ॲक्टर राहत असतो ना तो सूरज चव्हाण आता पुढे होऊ शकतो, परंतु डायरेक्टली त्याला चित्रपट जर मिळाला तर चांगलीच गोष्ट. ठीक आहे, अभिनय शिकला पुढे, आता जर कधी त्याने अभिनय शिकला आणि मग चित्रपटामध्ये आला तर चांगली गोष्ट होईल आपल्यासाठी सुद्धा आणि मराठी सिनेसृष्टीसुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा. तर अशा कमेंट भरपूर प्रमाणात आलेल्या होत्या, अजून भरपूर कमेंट्स आहेत, यावर सुद्धा कमेंट्स येणारच आहेत. आणि वेगवेगळे विषय घेऊन म्हणजे बिग बॉसपासून त्याच्या चेहऱ्यावर ती गोष्ट थोडीशी वाईट वाटली की त्याच्या चेहऱ्यावर गेलेले आहेत, त्याच्या अभिनयावर बोलणं अत्यंत गरजेचं होतं. किंवा केदार शिंदे यांचे चित्रपट कसे होते आणि हा चित्रपट कसा काढला यावर सुद्धा भरपूर कमेंट्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर असे अनेक कमेंट्स आपल्याला व्हिडिओवर मिळालेले आहे, अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत तुम्ही आणि अनेक कमेंट्ससुद्धा आलेले आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही या व्हिडिओला सुद्धा कमेंट करावी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. अजून एक महत्त्वाचं, भरपूर व्हिडिओ भरपूर पॉडकास्ट येण्याची शक्यता आहे, त्यामुळे नक्कीच मेंबरशिप घेण्याचा प्रयत्न करा. अत्यंत चांगली मेंबरशिप आहे, नक्कीच मेंबरशिप घ्या आणि व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.